आजच्या रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत केमिकल फ्री आणि भेसळयुक्त अशी हळदीची पावडर. तर घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने तर मी हळद पावडर बनवलेली आहे. मी प्रत्येक वर्षी अशा प्रकारची हळद पावडर बनवून ठेवते आणि वर्षभर अशी मला जाते. तर अशीच स्टोअर करून ठेवल्यामुळे जशी मी सांगितले तशी स्टोअर करून ठेवली तर अजिबात तुमची हळद आहे ती खराब होणार नाही. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तसं पण आपण बाजारातून हळद आणतोच, पण ही घरी बनवलेली हळद मस्तच असते, त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारची हळद आहे ती बनवून ठेवा. तर चला रेसिपीला सुरुवात करू. हळद बनवण्यासाठी इथं मी पावशेर एवढे हळकुंड घेतलेले आहेत. जी राजापुरी हळकुंड असतात ना तीच घ्यायची आहेत. अशा प्रकारचे मोठी जराशी हळकुंड बघून घ्यायचे आहेत. तर दुकानात तुम्हाला सहज अवेलेबल होतील. तर आता हे आपण काय करणार आहोत, गरम पाण्यात टाकणार आहेत. तर त्यासाठी इथं मी पातेल्यामध्ये अर्ध पातेलं एवढं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. इथं बघू शकता पाणी छान उकळलेलं आहे, मस्त त्याला उकळी आलेले आहे. आता काय करायचं आपल्याला, इथं हे जे हळकुंड घेतलेले होते ना तर हे पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. इथं आपल्याला शिजवून वगैरे काही घ्यायचे नाहीत. आता हे काय करायचं आपल्याला, रात्रभर असे ह्या पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. आता इथं आपल्याला झाकून ठेवून रात्रभर असंच हे ठेवायचे आहेत आणि तुम्हाला सकाळी दाखवते. रात्रभर इथं मी हळकुंड भिजत ठेवलेले होते आणि दुसऱ्या दिवशी बघू शकता छान असे आपले हळकुंड आहेत ते भिजलेले आहेत. तर मस्त असे फुगलेले आहेत आणि इथं एका हाताने तोडता येत तरी तुटता येत, याचा अर्थ की आपले हळकुंड आहेत छान असे भिजलेले आहेत. आता इथं काय करायचं आपल्याला, हे जे हळकुंडामधलं पाणी आहे ते पूर्ण काढून घ्यायचं आहे आणि काढून झाल्यावर इथं बघू शकता अशा प्रकारे मी पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. आता काय करायचं आपल्याला, जर तुमच्याकडे कुठली वस्तू असू द्या तुम्ही त्याच्या साहाय्याने अशा प्रकारचे हळकुंड सगळे फोडून घेऊ शकता. तर इथं माझ्याकडे खलबत्त्यामधलं जे कुटायचं असतं ना तर ते आहे आणि त्याच्या साहाय्याने मी इथं हळकुंड आहे ते सगळे असे फोडून घेणार आहे. तर जास्त नाही पण एका हळकुंडाचे अशा प्रकारे तुकडे झाले पाहिजे, जेणेकरून काय होतं की जेव्हा आपण मिक्सरमध्ये फिरवतो ना तर तेव्हा लगेच असं बारीक असे होतात. अशा प्रकारचे मी एका टो हळकुंडाचे अशा प्रकारे तुकडे करून घेते, जेणेकरून काय होतं वाळल्यावर पण आपले छान असे वाळले जातात. फोडून घेतल्यामुळे मस्त असे आतून सुद्धा वाळले जातात आणि इथं एक दोन दिवसामध्ये छान आपले हळकुंड आहे ते वाळून होतात. तर चला सगळे मी हळकुंड असे फोडून घेते. इथं मी आता सगळे हळकुंड फोडून घेतलेले आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आता मी ताटामध्ये सगळे हळकुंड आहे ते काढून घेतलेले आहे आणि अशा प्रकारचे आपल्याला पसरवून घ्यायचे आहेत. ताटामध्येच इथं पसरवून घ्यायचे आहेत आणि इथं आपल्याला उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. तर घरात अजिबात वाळवायला ठेवू नका, वाळायला जास्त दिवस लागतात आणि हळकुंड पण काळी पडते, त्याच्यामुळे उन्हामध्ये छान असे हळकुंड वाळवून घ्यायचे आहेत. जास्त ऊन असेल तर एका दिवसामध्ये आपले हळकुंड वाळवून राहतात. तर जास्त कमीत कमी दोन दिवसासाठी हे हळकुंड आता मी उन्हामध्ये वाळत ठेवणार आहे. इथं बघू शकता आता दोन दिवस झाले आणि मस्त मी जे हळकुंड आहे छान असे वाळवून घेतलेले आहेत. तुम्ही तर बघू शकता त्याची क्वांटिटी कमी झालेली आहे आणि इथं बघू शकता अशा प्रकारे तुटत आहेत लगेचच.
छान असे आपले हळकुंड आहेत ते वाळलेले आहेत. तर बघू शकता आता इथं काय करायचं आपल्याला माहिती आहे का, असं छोटं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, मोठं घ्यायचं नाही, छोटंच घ्यायचं आहे. छोट्यामध्ये छान अशी पावडर होते. तर आता इथं थोडं थोडं करून हे आपल्याला हळकुंड आहे ते बारीक करून घ्यायचे आहेत. तुम्हाला इथं वाटेल की मिक्सरचं भांडं खराब वगैरे होईल, पण तसं काही होत नाही, कारण इथं आपण हळकुंड भिजवून घेतलेले होते आणि वाळवून घेतले, त्याच्यामुळे हलकी अशी झालेली आहेत हळकुंड इथं हे. आता इथं बघू शकता छान असे वाळलेले आहेत. आता इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेते आणि बारीक अशी त्याची पावडर बनवते. इथं बघू शकता अशा प्रकारे इथं पावडर तयार झालेली आहे. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, चाळणीनं चाळून घ्यायची आहे. पण सगळ्यात मी काय करते माहिती आहे का, आता ही सगळीच आहे हळद आधी बारीक करून घेते आणि मग चाळून घेते. इथं बघू शकता सगळीच मी हळद पावडर हळद आहे ते बारीक करून घेतलेली आहे. तर बघू शकता अशा छोट्याशा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हळद ही बारीक करून घेतलेली आहे. तर घरच्या घरी अशी मस्त अशी आपली हळद पावडर तयार होते. आता काय करायचं माहिती आहे का, चाळणीनं पहिले आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर मी आधी पहिले चाळणीनं चाळून घेते. तर असं एक मोठं पसरट भांडं घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी सगळे आता चाळून घेतलेले आहे. आता काय करायचं आपल्याला, हे जे राहिलेलं आहे ते परत मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून परत आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. इथं बघू शकता जी हळद आहे ते पूर्ण आता मी चाळून घेतलेले आहे. पण इथं आपल्याला अशीच आता ठेवायची नाही, तर आपल्याला वस्त्रगाळ करायचं आहे. तर बघू शकता जरा थोडीशी अशी जाडसरच आहे, त्याच्यामुळे आता इथं मी वस्त्रगाळ करत आहे. तर आता मी एका आधी पहिले एका भांड्यामध्ये काढून घेते हळद. इथं बघू शकता अशा प्रकारचं मी एका भांड्याला असं कापड बांधून घेतलेलं आहे. आता इथं आपण जी हळद घेतली होती ना तर ती घालून घ्यायची आहे आणि हातानेच असं हे करून छान अशी वस्त्रगाळ करून घ्यायची आहे. जशी विकत मिळते ना बारीक तशीच आपल्याला इथं अशी हळद मिळते. तर बघू शकता अशी घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने आपण इथं अशी हळद नॅचरल अशी तयार करू शकतो. आता हे पूर्ण अशी ना हळद आधी वस्त्रगाळ करून घ्यायची आहे. फक्त चाळणीने चाळून जमत नाही, तर असं वस्त्रगाळ केल्यामुळे छान अशी बारीक अशी आपल्याला जशी विकत मिळते ना तशी आपल्याला हळद मिळते. तुम्ही एकदाच इथं ही हळद करून ठेवली ना तर वर्षभर मस्त अशी घरच्या घरी तयार झालेली हळद मिळते. तर आता मी पूर्ण अशी वस्त्रगाळ करून घेतलेलं आहे. आता हे जे वर जे राहिलेलं आहे ना हे तर बघू शकता खूप अशी मोठी आहे. आता परत आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचे आहे आणि परत हे वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. आता परत हे मी फिरवून घेते. इथं बघू शकता पूर्ण मी हळद आहे ते आता पूर्ण चाळून घेतलेले आहे. तुम्ही तर बघू शकता मस्त अशी आपली बारीक अशी पावडर झालेली आहे. आता इथं स्टोअर कशी करून ठेवायची, तर काचेच्या भरणीमध्ये आपल्याला हे स्टोअर करून ठेवायचे आहे. काचेच्या भरणीत ठेवल्यामुळे काय होतं, वर्षभर अशी छान अशी आपली हळद पावडर आहे ती छान अशी तशी तशी राहते, अजिबात खराब होत नाही.
Pikachu, Pikachu.
घरच्या घरी इथं मी अशी हळद बनवून ठेवलेली आहे. तर बघू शकता मस्त अशी केमिकल फ्री आणि एकदम नॅचरल अशी हळद आहे. आता उन्हाळा सुरू झालेला आहे, तर तुम्ही अशा प्रकारचे पावडरी घरच्या घरी बनवून ठेवू शकता आणि वर्षभरासाठी अशा स्टोअर करून ठेवू शकता. तर आजची रेसिपी कशी वाटली किंवा आजचा महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. नक्कीच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.